नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. देशात अनेक वर्षांपासून समान नागरी कायदा लागू करण्यावर चर्चा सुरू आहेत. भाजपा केंद्रात सत्तेत आल्यानंतर हा कायदा लागू करण्याच्या चर्चा आणखी वाढल्यात. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाने आपल्या जाहीरनाम्यात देखील हा कायदा लागू करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं भाषणात पंतप्रधान narendramodi यांनी पुन्हा एकदा हा कायदा लागू करणं गरजेचं असल्याचं भाष्य केलंय. या कायद्यामध्ये धर्मावर गदा येईल, आरक्षण धोक्यात येईल, पूजा अर्चा करण्यावर मर्यादा येतील असे अनेक समज आणि गैरसमज लोकांमध्ये आहेत. त्यामुळे हा कायदा नेमका काय आहे आणि हा कायदा लागू केल्यास नेमकं काय होईल, जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल स्टोरीमधून. हा कायदा म्हणजे इतर धर्मियांवर हिंदू धर्म लादल्यासारखा आहे असा आरोप अनेक दिवसांपासून होतोय. त्यामुळेच परवा झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान narendramodi यांनी याच कायद्याबाबत बोलताना नवीन शब्दप्रयोग केला. समान नागरी कायद्याऐवजी सेक्युलर सिव्हिल कोड लागू करणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. मात्र दोन्ही शब्दप्रयोगांचा अर्थ एकच आहे. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर समान नागरी कायदा हा नावाप्रमाणे सर्वांसाठी समान असलेला कायदा आहे. विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, मूल दत्तक घेणं आणि धर्मांतर्गत असलेल्या इतर काही चालीरीती आपापल्या धर्मांप्रमाणे न राहता सर्वांसाठी समान असतील. जसे की मुस्लिम धर्मियांमध्ये असणारा तीन तलाक कायदा किंवा एकापेक्षा जास्त लग्न करण्याचा धर्मांतर्गत कायदा नसून सर्व जाती धर्मातील लोकांसाठी एकच कायदा असेल. हा कायदा लागू करण्यासाठी भाजपाची अनेक वर्षांपासूनची इच्छा आहे. अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी हा मुद्दा आपल्या जाहीरनाम्यात देखील मांडलाय. मात्र याबाबत संविधानात नेमकं काय म्हटलंय हे आपण देखील जाणून घेऊयात. संविधानाच्या कलम चौवेचाळीसमध्ये भारताच्या सर्व नागरिकांसाठी समान कायद्याची तरतूद आहे. कलम चौवेचाळीस हे संविधानाच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट आहे. यात नमूद केल्यानुसार समान नागरी संहिता लागू करणं ही सरकारची जबाबदारी आहे. संविधानाच्या प्रस्तावनेतील धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक या तत्वाचं पालन करणं हे या अनुच्छेदात सांगण्यात आलंय. त्याच अनुषंगाने भारतीय न्यायव्यवस्थेने देखील अनेकदा समान नागरी कायदा करणं आवश्यक असल्याचं म्हटलंय. यामध्ये शहाबानो यांचं एकोणीसशे पंच्याऐंशी मधील तिहेरी तलाकाचं गाजलेलं प्रकरण असेल किंवा एकोणीसशे पंच्याण्णव मधील बहुपत्नीत्वाशी संबंधित सरला मुद्गल प्रकरण असेल, अशा अनेक खटल्यांमध्ये समान नागरी कायदा केला जावा असा आशय सुनावणी दरम्यान न्यायालयाने मांडलाय. शहाबानो प्रकरणानंतर भाजपाने समान नागरी कायद्याची मागणी लावून धरली. तर दोन हजार एकवीसमध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने भारत देश हा धर्म, जात, प्रांत, समुदाय याच्या पलीकडे गेलाय. अनेक जाती धर्मांमधील अडथळे कमी होत आहेत.
मात्र यामुळे वेगवेगळ्या धर्मांमध्ये असलेल्या विवाह आणि घटस्फोट या विषयक नियमांमुळे तरुण पिढीला अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे देशात समान नागरी कायदा लागू झाला पाहिजे असं मत व्यक्त केलं होतं.
भारतात समान नागरी कायद्याची केवळ चर्चाच आहे असं नाही, तर भारतातल्या दोन राज्यांमध्ये हा कायदा लागू सुद्धा करण्यात आलाय. गोव्यामध्ये एकोणीसशे पासष्ट सालीच हा कायदा लागू करण्यात आला होता. त्यामुळे गोव्यातील हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चनांसाठी हा कायदा लागू आहे. त्यामुळे इथल्या असणाऱ्या या तिन्ही समुदायांसाठी विवाह, पोटगी, घटस्फोट, मूल दत्तक घेणे या संदर्भातला एकच कायदा मंजूर करण्यात आलाय. त्यानुसार गोव्यात राहणाऱ्या मुस्लिमांना सुद्धा एकपेक्षा जास्त विवाह करण्याला बंदी आहे. तर दुसरीकडे उत्तराखंडमध्ये दोन हजार बावीस साली ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकांमध्ये भाजपने हा मुद्दा एक आश्वासन म्हणून दिला होता. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये समान नागरिक कायद्याचं विधेयक उत्तराखंडच्या वतीने मांडण्यात सुद्धा आलं होतं आणि राष्ट्रपतीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या विधेयकाला मान्यता दिल्यानंतर आता उत्तराखंडमध्ये सुद्धा समान नागरिक कायदा लागू करण्यात आलेला आहे.
या कायद्यामुळे आरक्षण धोक्यात येईल, धर्म धोक्यात येईल असे अनेक समज गैरसमज पसरवले जात आहेत. त्यामुळेच या कायद्यात मोठ्या समुदायांकडून विरोध देखील होतोय. यावर मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचं म्हणणं काय पाहूयात. हा कायदा म्हणजे मुस्लिमांवर हिंदू धर्म लादल्यासारखा आहे. या कायद्यामुळे मुस्लिमांना एकापेक्षा जास्त विवाह करण्याचा, तिहेरी तलाकचा आणि शरीयत कायद्याचं पालन करता येणार नाही असं म्हणत मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने देखील या कायद्याला विरोध केलाय. मात्र हा कायदा लागू झाल्यानंतर आरक्षण धोक्यात येईल, आहार, पेहराव, श्रद्धा, धार्मिक किंवा विधिवत पूजा परंपरा यांच्यावर गदा येईल असा गैरसमज अनेकांमध्ये आहे. मात्र असं काहीही होणार नाही.
जम्मू काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवणं, अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर बांधणं आणि समान नागरी कायदा हे नेहमीच भाजपासाठी अजेंड्याचे विषय राहिले आहेत. यापैकी केवळ आता समान नागरी कायदा करणं बाकी असून त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाकडून पावलं उचलताना पाहायला मिळत आहेत. मात्र भारत हा विविधतेने नटलेला देश असून सर्व जाती धर्मांचे लोक या ठिकाणी गुण्या गोविंदाने राहताना पाहायला मिळतात. त्यामुळे भारतासारख्या देशामध्ये समान नागरी कायदा लागू करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं खरंच इतकं सोपं आहे का, या प्रश्नाचं उत्तर मात्र अनुत्तरितच आहे. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.